नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर अनेक महत्त्वाच्या माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, पटपट शेअर करा आपल्या माता भगिनींना आणि खूप महत्त्वाची आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत आपण. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींना आता 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त 3000 रुपये अकाउंटवरती येतील. ओके, बऱ्याच लाडक्या बहिणी आनंद होतील, खुशखबर पाहायला मिळेल. तर अशा आनंदात असताना काय करावं म्हणजे आता जर पाहायला गेलं सद्यस्थितीमध्ये खूप फ्रॉड होत आहे. म्हणजे एखाद्याला कॉल येतो, कॉलमार्फत पैसे ट्रान्सफर करताना फ्रॉड होतो, पैसे कट होतात. तर अशा माध्यमातून आपण कशा प्रकारे वाचू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण लाडक्या बहिणींना येत्या 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त जेव्हा 3000 रुपये येतील तेव्हा फ्रॉड होण्याची जास्त शक्यता असते. लाडक्या बहिणींच्या हप्त्याची अचानकपणे नकळतपणे खात्यातून पैसे काढून घेतले जातील, तर याची मोबाईलची कशा प्रकारे काळजी घ्यावी हे पाहणार आहोत. तर पहा, फ्रॉड कशा प्रकारे होतात याचा एक एक्झाम्पल देतो. समजा लाडक्या बहिणींना 3000 रुपये आले, एखादा अनोळखी फोन आला, व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा किंवा फोनच्या माध्यमातून म्हणा किंवा टेक्स्ट मेसेज तिकडून नकळतपणे येतो की नमस्कार, मी असं असं बोलतो की आपल्या अकाउंटवरती 3000 रुपये जमा झाले आहेत आणि हे अकाउंटवरती तुम्हाला जमा झालेले आहेत की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही असा असा अंक दाबा. मग तुम्ही तिथेच नकळतपणे ते अंक दाबणार, मग तिकडून OTP वगैरे काहीतरी घेतला जाणार आणि अशा पद्धतीने आपला फ्रॉड होऊ शकतो. तर हे फ्रॉड होण्यापासून तुम्ही कशा प्रकारे वाचावे, अनोळखी शक्यतो कॉल, व्हिडिओ कॉल किंवा मेसेज असतात त्यावरती जास्तीत जास्त विश्वास ठेवू नये. आपल्याला जर बॅलन्स चेक करायचा असेल तर एंट्री मारावी, बँकेत जाऊन पासबुकवरती एंट्री मारू शकता किंवा आपल्या मोबाईलवरती चेक करू शकता किंवा इतर ऑनलाईन जे फोन नंबर असतात त्यावरती कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, त्यामार्फत देखील फ्रॉड होऊ शकतो. किंवा जर सांगायचं झालं तर कोणतेही व्हॉट्सअपला लिंक वगैरे असते त्यावरती क्लिक करू नये, यामार्फत देखील आपला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, फ्रॉड होऊ शकतो. अनेक महिलांना अशा पद्धतीने रिक्वेस्ट येतात की आमच्या खात्यावर म्हणजे माझ्याकडून चुकून न कळतपणे तुमच्या खात्यावरती एवढे एवढे पैसे आलेले आहेत आणि ते मला परत पाहिजे आहेत. तर अशाप्रमाणे रिक्वेस्ट करतात आणि मग काही महिला ज्या असतात नकळतपणे त्यांना ते पैसे ट्रान्सफर करतात आणि नंतरून जर अकाउंटवरती पाहायला गेलं तर अकाउंटवरती झिरो बॅलन्स असतो. कारण काय, तुम्ही त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि पैसे ट्रान्सफर केले तर असं करू नका. तुमचे ते पैसे स्वतःच्या कष्टाने कमवलेले असतात आणि नकळतपणे फ्रॉडमार्फत ते पैसे तुमच्याकडून जाऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त अलर्ट राहा आणि तुम्ही तुमच्याकडून जर नकळतपणे फ्रॉड झाला तर एक नंबर असतो, त्यावरती डायल करायला विसरू नका. 1930 म्हणजेच 1930 यावरती तक्रार नोंदवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर त्या फ्रॉडपासून वाचता येईल आणि तुमची तक्रार तिथे नोंदवली जाईल. अशा प्रकारे काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, पहा स्क्रीनवरती.
पुढारलेली राष्ट्र पाहिली तर तिथं अत्याधुनिक यंत्रणेचा वापर केला जातो. म्हणजे तुमच्या पाणी भरण्यापासून, फवारणीपासून, लागवडीपासून तर सगळ्या गोष्टी अत्याधुनिक पद्धतीने होत आहेत. मग आपली
तर तुम्ही आता हे व्हिडिओ पाहिले तर आम्ही प्रत्येक महिलांपर्यंत जाऊन हे प्रशिक्षण देत असतो. AIचं प्रशिक्षण असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा गुगल पे, फोनपे फ्रॉडपासून कशाप्रकारे आपण बचाव करू शकतो, वाचू शकतो, कोणत्या लिंकवरती क्लिक करावे, कोणत्या लिंकवरती क्लिक करू नये, फ्रॉड कशाप्रकारे केले जातात, त्याचे काही एक्झाम्पल देखील आम्ही प्रत्येक महिला बचत गटापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ही माहिती खूप महत्त्वाची असते आणि ऑल इंडिया म्हणजेच प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलापर्यंत ही माहिती आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जेणेकरून प्रत्येक महिलेला समजावं की मोबाईल कसा ऑपरेट करावा आणि फ्रॉडपासून कशाप्रकारे आपण वाचू शकतो, जेणेकरून आपले जे स्वतःचे कष्टाने पैसे जे कमावले आहेत ते आपण कशाप्रकारे वाचू शकतो फ्रॉडपासून, ही माहिती आम्ही प्रत्येक महिलांपर्यंत एखाद्या लेक्चरमार्फत किंवा त्यांच्या समोर प्रत्यक्षात करून दाखवणे, प्रॅक्टिकल करून दाखवणे, ही माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत सहजासहजी करून दाखवतो, जेणेकरून त्यांना यावरती विश्वास पटेल. शक्यतो शहरी भागात मोठ्या प्रमाणात आपल्याला फ्रॉडची संख्या पाहायला मिळते, परंतु ग्रामीण भागात कमी आहे, म्हणून हा उपक्रम राबवला जातो. उपक्रमामार्फत आम्ही प्रत्येक महिलापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो बचत गटामार्फत आणि त्यांना असा संदेश देतो की तुम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती माहिती इतरांपर्यंत अजून शेअर करा आणि जेणेकरून ही फ्रॉडची संख्या होणार नाही आणि आपण त्यापासून वाचू शकतो. अशाच प्रकारे आपल्याला अजून काही व्हिडिओ पाहायला मिळतील, स्क्रीनवरती पहा.
काय करायचं, मुलांचे जे मोबाईल आहेत किंवा तुमचा पर्सनल मोबाईल, त्याच्यामध्ये सेटिंगमध्ये गेला की सगळ्यांसाठी वेब बिंग म्हणून एक ॲप आहे, वेल बिंग म्हणून ॲप, ते तुम्ही पहा, डिजिटल वेल बिंग, आणि त्याच्यामध्ये एक चेक करा की तुम्ही किती मोबाईलचा वापर करता, कुठल्या कारणासाठी वापर करता, म्हणजे फेसबुकसाठी किती करता, कॉलिंगसाठी किती करता किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी किती वापर करता, याचे डिटेल्स तुम्हाला कळतात. म्हणजे दिवसभर तुम्ही जर तुमच्यासाठी 10 तास तुमच्या हातात असतील, बरोबर, किंवा 12 तास असतील, तर त्यापैकी तुम्ही मोबाईलमध्ये किती वेळ देता, किती वेळ आपला इन्व्हेस्ट होतो, वाया जातो, मुलांच्या हातात आपण बेधडक मोबाईल देतो, ते किती वेळ वापर करतात, काय काय वापर करतात, चुकीच्या काही गोष्टीसाठी वापर करतायत का, हे सुद्धा चेक करणं फार गरजेचं आहे. अजूनपर्यंत तर फार जास्त घटना नाहीये, पण इथून पुढे फार वाढण्याची शक्यता आहे. या
व्हिडिओ पाहिलाच असेल तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, जेन्युइन कंटेंट असतात आणि सायबर सुरक्षा सुरक्षित राहा महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद. आवडली तर जय हिंद, जय महाराष्ट्र.